यो आमचा उपसरपंच गावाचा, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलंय ना त्यांच्या घराच्या व्हिडिओ करायला लावल्या.
नागरिकांचे खूप हाल होत आहेत. आम्ही आता बाहेरून आलोय, गाड्या तिकडेच ठेवल्या आहेत आणि असं प- पाण्यातून चालत येतोय.
गावातले एक ग्रामसेवक आहेत ना, त्यांना फोन केला, तर त्यांना सांग त्यांना सांगितलं की आमच्या गावात अशी अशी परिस्थिती झाली, तर त्यांना जरा काहीतरी आपण मदत करू.
यहाँ का जो एम एल ए मंत्री सब खाने वाले हैं।
आम्ही आता रात्रीच्या टाइमला चालले आहो मुकादम आलीन यो नंदूबाई या आम्ही याच्या या पुष्टावर बसून चालले आहो. आजच्या व्हिडिओमधून आम्हाला गावातील समस्या दाखवायच्या होत्या. गाईज मस्त घरात बसलेलो, मित्राही फोन केला, अरे बोलतो ब्लॉग बनवले लवकर, पाणी कवरा झालाय बघाले. आता मला माहिती पण नव्हतं, पण सांगितलं तर यावी म्हणून आले यांच्या जोरीला. त्याला पाऊस आवरा लागलाय का आम्हाला नको केलंय पावसाने, कुठं जायला पण नाही भेटला. क्लास पण काल बंद ठेवली, आता परत आज पण पा-, पाऊस चालू झालाय, तर आज पण क्लास बंद ठेवायला लागला वाटतंय. कालच रस्त्याला आलेलो, आज पाणी कवरा झाला बघा, परत कवरा पाणी झालाय.
झाले ना, जाम झाले.
बुरला नाही ना तू? ही बाई, ये छोटा छत्री, ल छोटा छत्री नाही मग काय मोठा छत्री. ही जयची पोरी, ही बघ, हे छोटा छत्री जयची पोरी. चला आपण पाणी बघू. इकडे आमच्या स्मशानभूमीमध्ये इथं या इथं बसायला गेलाय, इकडे पाणी आवरा भरलाय. आता जर कोण मेला तर वाटतं पेटवाला पण नको, पेटवाचा कुठं सर डायरेक्ट वावतच पाठवायला लागेल वाटतं. जा, कोण मरणार नाही तर बरं आहे, नाही मराचा नंतर गोष्ट आहे, नाही तर आम्हीच जायचो एखादी. यो एक आला मला सांगते ब्लॉग मध्ये दिसत आहे म्हणून ते आलो. भाई लोक आता आम्ही आलो आमचे स्टॉपचे रस्त्याला. अ- अरे बाबा ही आली यार, गाडी बंद पडली काय? ही बघ आवरा पाणी सध्या आमच्या आता गावाचे बाहेर पण नाही पोचलो, आवरा पाणी झाला, हिची गाडी बंद पडली वाटतं. पोचशील ना घरा? हे बघ, ही आता पब्लिक सगळी येते पाणी बघायला चालले. काय तर दुसरा काय कामच नाही आम्हाला पाणी बघितल्याशिवाय, नाही का बाय? ये भूषणदा कसं आहे पाणी आहे ना बरोबर? काय काय आणला कुठं?
चालेल खाडीला.
खाडीला चालत जाऊन आलं. अरे तुम्हाला लात तरी काय बाबा भाई लोक चायनीज खायचं आहे तर लो नाही नाही करता वाटतं. आमच्या इकडून दोन किलोमीटर असेल खाडी, खाडीपर्यंत चालत जाऊन आलं चायनीज घ्यायला. आवरा पाणी पहिल्यांदा झालाय, म्हणजे अगोदर पण पाणी व्हायचा तसा, पण आवरा तरी पाणी नव्हता होत. कारण झालाय काय आता सगळं इकडं लोकावी आमच्या इकडच्या जमीन इकल्या, आता बाहेरचे लोक येऊन ना केल्या आणि भरण्या, ते भरण्यांचे मुला पाणी झालं रस्ताच नाही राहिला, पाणी जाल कुठून? आता यो अंगास आले कोणचे आमचेच, आमचं कर्म आमच्याच पाठीशी. भाई लोक या जेव्हा मी आता बोललो ना त्या तुम्हाला काय वाटतं त्याच्यावरती कमेंट मला जरा करा एकदा. प्रश्न असा होता का जमीन इकल्या म्हणून काय वाईट नाही, आता पैशाची जायला गरज असते तो पै-, जमीन इकणारच आहे, पण विषय असा होता का रस्ता पाहिजे होता ना पाणी जायला, आवरच विषय आहे. नाही तर एखाद्याला वाईट वाटेल म्हणून त्या पण बोलून टाकला. हे बघा काय दिसला बघा आम्हाला, काय बोलता ना याला, गांडूल नका बोलू हा, या वाल काहीतरी असं काहीतरी बोलता ना त्याला, बारीकसाच आहे, त्याच्याजवळ आपल्याला जाऊन फायदा नाही.
पाण्यावर चालणारे साप. वाली.
<laughs>
D J D J Suhas.
D J Suhas आहे ना आपला. रोजच बाईक वरती जाणार, कार मध्ये जाणार, आज चालत यायला लागल्यान. हे बघा इकडं आमचे आता यो आहे गावाचे बाहेर म्हणजे स्टॉपचे इकडं आमच्या इकडं प्लांट आहे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवायचा. ते कॉन्क्रिटीकरणचा पण सगळा बंद पडलाय आज, रस्ताच नाही त्यांना जायला, त्या पण झाले बंद. बाकी इकडचा रस्ता हे एक आलाय गाड्यान घेऊन येतात, गाडी बंद पडल्या तर वाट लागेल ना.
बरोबर तो आमच्या इकडे
गाडी बंद पडायचा बोललो आणि इकडं एक गाडी भेटली बंद पडलेली. काय रे कामाच्या आला का? या असा ढकलं झालाय का एका पेवंडीशा?
पाणी भरले याची मजा नाही, पण अनिलदाचे मा तल्यातले मासे वाहत गेल्यात
हे
या
याची मजा
बघा,
आपला पाणी काय वाटतंय यंदा पहिल्यांदा आवरा पाणी आलाय कसा काय?
लोकांना जास्त आहे.
पहिल्यांदा पाणी बघत आहे, पहिल्यांदा नाही, तसं दरवर्षी आहे, पण मला वाटतं मागच्या सात आठ वर्षानंतर हे असा Mahapur आलेला आहे इकडे.
नाही पण महापूरचं काहीतरी कारण मला वाटतंय का जमिनीचं आता भरणी वगैरे,
त्याचं एक मेन कारण हेच आहे की त्याच्यामुळे हे पाणी जायला वाव नाहीये, कुठे रस्ताच नाहीये, कुठून जाणार, आणि त्याच्यामुळे ही अशी परिस्थिती आहे.
रस्ताच नाही ना त्याला. मग
नागरिकांचे खूप हाल होत आहेत. आम्ही आता बाहेरून आलोय, गाड्या तिकडेच ठेवल्या आहेत आणि असं पाण्यातून चालत येतोय.
आता यो आपले गावातले अनिल भाऊचा तलाव बन बनवलेला आहे. आता तलाव पण गेला सगळा पाण्याने एकत्र झाला. आता ते पाण्याने त्यांनी सोडलेलं मासं, ते मासं कुठं राहिलं असतील काय सांगायचं आता, त्याचा पण झालं नुकसान. आता एवढं प पब्लिकला हा लपेष्टा सहन करायला लागल्यान. निसर्गाची देण आहे ती आपण आपल्याला सहन करायला लागेल, काय बोलू शकत नाही त्याला. दुसऱ्यांचा लोकांचा काय नाही, यदुबाईचा काय.
फिरायला गेला आणि मामा
अच्छा फिरायला गेले असा बघा आता तलाव कोणचा ना मावरा पकडते कोण.
त्याचे बाई सचिन भाऊनी ते नाही रा- आम्ही राखायला आल्यावर, कारण की गाण्या मामा गेला घरी भुसा आणायला, सचिन भाऊ पण गेला भुसा आणायला.
<laughs> काय आहे नक्की बाई असा काम आहे. तवाच इथं थांबले तरी बोलतो आवरा भिजत भिजत राहिले कशाला, शेवटी त्याच्यात काहीतरी फायदा आहे. मग बरोबर आहे, फायदा होता है.
सब चीज के पीछे कुछ ना कुछ फायदा होता ही होता है.
भाई लोक हे पाणी गेला आवरा झाला का, आता मांडीपर्यंत पाणी आलाय, अजून पुरं पोचत आहे, पोचू का नाही काय माहिती बघू. मित्रांनो बघा ही परिस्थिती आहे आता सध्या आमच्या गावांच्या गावांच्या जाण्याचा रस्ता. ही बघा ही फोर व्हीलर आले. हा आता आम्हाला बाबा बाबा हे तिच्या आईला भिजवलाय मी. ही बघा ही फोर व्हीलर, ही आपली यदुबाईच्या कोंबऱ्या.
आता स्टॉप
जरा अजून संध्याकाळपर्यंत पाणी भरलं ना ते वाटतं कोंबड्या पण बुडतील. मग काय वाटते तुम्हाला या पाण्याबद्दल,
पाण्याचं अतिक्रमण झालेलं आहे.
काय कारण?
कारण कसं अं, जायला रस्ताच नाही राहिला त्याला.
पाणी जायला रस्ता नाही. म्हणजे पब्लिक मी बरोबर विषय सांगितला का आपले पाणी जायला रस्ता नाही तर पाणी वाढणारच आहे. ते यांचा हॉटेल आता हॉटेल व गिरायक नाही ना सध्या, पर्याय नाही आता काय.
हे बघा पार्किंग कुठे गेले, इथं गाड्या लावून आले आमच्या गावात चालल्या लोक. भाई लोक काय तर मालोडीच्या पण लोक बघायला आले इथपर्यंत पायगावला. यो यो आपला बिपिन भाई. अरे तू आला का वा? तू तर आता गावान होता.
आलो पहिले ओलावा ब्लॉग बनवला आम्ही लिंबूचा, खरंच ओलावा बनवले बघतो त्याचा ब्लॉग बघ.
अच्छा असा पण आहे का? अच्छा म्हणजे त्याचा बनवून ना तुम्ही आला असा. काहीतरी आता झाले चार पाच दिवस ही दोन दुःखद घटना झाल्या, खूप वाईट झालं. बिपिन भाईनी चप्पल हाताने घेतली, चपलीचा जास्त टेन्शन आहे कारण चप्पल किती दीडशे रुपये चप्पल आहे, ती गेली तर परत त्रास होईल ना. <laughs> भाई लोक तिकडून ज्या फिरून आलो.
मोठं मोठं करू, मोठं
यो भाई करते जेवणी झाली बोलतो आमच्या आज. आजचा दिवस सुटला त्याचा भाईचा. जरी नाव अनिल भाऊचा असला पण मावरा मात्र नाव राला यदुबाईचे.
कसं माहितीये का, दर्याला भेटण्यापेक्षा कोणाच्या पोटामध्ये गेलेलं काय वाईट.
हा मी एक काम कर ना, मनात दे ना.
नाही जमत, नाही जमत तसं.
<laughs> नाही का बघा ना भाई लोक कमी पाणी झालं का? यो हैराण झाले म्हणजे सगळे सगळा लोक हैराण झालाय आज पहिल्यांदा. यो बघ, यो कालची व्हिडिओ आपल्याला दाखवले ना बाबा टिल्लू, यो यो योच तो <laughs> योच होता तो.
बाबा टिल्लू, हा हा हे तो बाबा टिल्लू.
यो बघ एक ब्लॉगर आला इकडं, तो कॅमेरा घेऊन आम्ही मोबाईल घेऊन.
Dipesh Patil Vlog नक्की सबस्क्राईब करा चॅनलला.
हा अरे नक्कीच काय केलाच पाहिजे नाही आपले आपले.
डान्सर आहे मी. तुम्हाला डान्स क्लास जोराचा असेल त्याला क- हे करा, संपर्क करा. I D देता त्याचे मी, त्याला मेसेज करा.
हा बस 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 अजून काय? औराच औराच पाहिजे.
अजून काय माझला आपला गाव कसं काय आता?
बाकी बाकी गाव पहिल्यांदा औरा बघितलंय का? म्हणजे औरा औरा मोठा आल्या हो. किती वर्ष झाले ते वर्ष किती जाऊ दे आता, पण औरा वर्ष झालं पहिल्यांदा बघता. काय कारण काय सांगू शकतो माहिती आहे ना तुला?
बरणी.
भरणी, दुसरं काहीच नाही कारण देऊ शकत आपण.
कारण दुसरा काय नाही, बरणी.
हे आपली आपली दशा आपणच करून घेतली, बाकी काय नाही.
मग काय
बाकी यो नवीन प्रीतम होनी घर बांधलाय आता, मस्त गणपतीना ओपनिंग करणार होता. हे बाई वहिनी ओपनिंग आपले गणपतीना करणार होती यावी, आता ओपनिंग पाण्यानेच केले. आता जरा अजून अर्धा पाऊण तास पाणी भरला तर वाटतं यांच्या पण घरात पाणी झालं नाही जाणार सेफ सेफ कंची. पण पाऊस जरा कमी झाला पाहिजे, जास्त नको आवरा. पण
दादा पहिल्यांदा चालत निघली तू अरे वर्षात.
तुमचं दोन तुमचं दोन जोडीदार गेलं फारीन.
गेल्या ना, दिसलं ना ते मला.
यो एक भाई आपला पक्का मोठा माणूस आहे का. हे बघ अजून एक गाडी भेटली पण भरलेली, नरेन पाटील. सगळे कामगार संघटना आज घरा बसलेले आहे, नाही घरा बसलेले नाही, पाणी बघायला आले.
ए, वास येते, वास येते, वास येते.
बाबा यो बघ, यो आमच्या गावाचा काय नाव काय द्यायचं याला, हँडसम बॉय. ग कुठं झाली? मामाचा ना आणायला झाली असा. नाही लोक आवरा पाणी बघून आम्ही हैराण झाले अहो. आता काय बोलू ना काय नको त्यात समज नाही, पण आता फक्त पाण्याची मजा घ्यायला लावली, बाकी काय नाही करू शकत आम्ही. यो बघ, यो यो पाणी बघ आवरा, यो नगर अरे हा बायाने फसवला. यो नितीन भावांचा घर, तो पण आवरा बुरलाय आता. यो तू पण चालले का त्यांच्या घरात आले का? हा नीट जा का. यो बघ आवरा पाणी झालाय, त्यांच्या घरात जायला पण आता जाम त्रास आहे. आपली गुलवी कंपनी पण आले, सगळे पाणी बघत फिरतात, दुसरा काय नाही बघणार आता. असं गावा फिरत नाही गावान, आज सगळ्या सुट्ट्या मारून इकडे फिरायला आले. पाणी पीठ आहे वाटतं.
त्यांना सांगते बोलायला.
यो भेटला
एक मछली पाणी में गिरी झपॅक.
यो बघा मासा चोरला एका कोणता आहे माहिती नाही पण चोरला. मैत्री ग्रुपची कंपनी पण आली इकडं, चालल्यान पाणी बघायला हे पण.
नमस्कार.
यो रुपेश, अजय भाई, यो पप्पू भाई, यो हर्षद भाई. लोक बघा इकडे गावात घर आहे, गावाच्या बाहेर थोडासा तो पण बुरला. इकडे मुकादमाल्यांची घरा जरा ती बघायला चालल्या. नवीन ट्रेंडिंग अशीच काहीतरी व्हिडिओ यायची ना, तो तो तसाच करायला लागलाय है ना. सकाळ आहे बघ कसा नाचते ना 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 ना. यो बघ अर्धा बुरला, मी जाऊ का नको? बाबा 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 आवरे पाणी जायचा भाई लोक पेट पाणी झालाय. यो बघा इकडे पाणी गौरा. बाबा बाबा यो अर्धा घर तर बुरला, अर्धा राहिलाय, त्यांच्या घरानं पाणी घुसलाय. बाबा सोपं पण कसं करायला आता. यो आमच्या गावातला भरत मडवीचा घर, ते बघा ते सोपं बघ कसं लावून ठेवलं वरती. स्वतःची घरा बांधून पण जर अशी वाट लागत असेल तर माणसाने करायचं तर करायचं काय? आता काय तर आमचं उपसरपंच सांगते का घरा बघायची जाण का तर म्हणजे कसं आता पुढं त्यांना काही सोयीस्कर अशा कुठल्या गोष्टी भेटतील सरकारकडून.
तोच उदाहरण आहे ना.
तर सरकारकडे एवढी विनंती आहे की अशा लोकांना ज्यांना म्हणजे त्रास झालेला असेल त्यांना काहीतरी मदत करावी. आमचा मित्र भावेश मुकादम त्यांचाच घरी हो. आतमध्ये पण पाणी घुसले का बाबा, मग जायला लागेल. आईला पहिल्यांदा यांच्या घरात आम्ही चपला घालून आल्या होता. बाबा बाबा गाईज काय बोलायचा काय हे पाण्याला. हे बोलते काय घेण्यात नाही ब्लॉगच्या ब्लॉगच्या त्याच्यासाठी नाही आलो, आल्यावर दाखवायला का किती वाईट परिस्थिती झाली लोकांची. हे आमचे नितीन भाईचा घर, यो नितीन मुकादम, तो जरी हात करत असला पण त्यांचे मनात दुःख किती आहे तो दाखवू शकत नाही त्यावी. यांच्या पण घरांना तर चप्पल घालून जायला लागेल.
तर्फे लगेच जेवण बिवणची सोय करू आपण.
हम्म.
जित्या मटण नाही.
यो आमचा उपसरपंच गावाचा, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलंय ना त्यांच्या घराच्या व्हिडिओ करायला लावल्या. म्हणजे कसा सरकारकडून काही मदत झाली नाही, झाली नाही व्हायला पाहिजे तशी सरकारकडून मदत, असं मला तरी वाटतंय. पण या काय मी पण आता बघा कवरा बोरल्यावर या आवरा पाण्या नाव मी इथं. सचिन भाई आहे ना, त्यावेळी आता हे बघा असं हे पुष्ट लावून ठेवल्या ना का, तर आता अजून पाणी झाल्यावर पर्याय नाही, तर त्याच्यावर आता यावेळी याच्यावर सगळा सामान घेऊन येतील ना, सगळा पा- सामान बाहेर काढतील. आता जरी व्हिडिओ समजा काढायचा विषय आहे, पण त्याच्यानं त्यांचा नुकसान काय आहे ते आपण दाखवायला लावले. असं नाही का फक्त मला व्हिडिओ करायचे म्हणून मी दाखवायला लावले, म्हणजे व्हिडिओ व्हायरल व्हायची म्हणून मी दाखवायला लावले, असा विषय नाही काय. तेवढा काय विचार करू नका. भाई लोक तुम्ही बघितला आता नितीन मुकादम, सचिन मुकादम, भरत मडवी यांचं घर. अजून पण चार पाच घरां त्यांचे आता नावा तेवढी लक्षात आली नाही पटकन. पण काय आहे, आवरी वाईट परिस्थिती झाली. त्यांचं पण बोलणं असं आहे का पहिल्यांदा आवरा पाणी झालंय. पाण्याचं कारण तुम्हाला सांगितलं आहे ते आता समजून घ्या. आता त्याच्यावर उपाय काय करायचा ते आता आपल्या गावाला ठरवू शकता, आपण काही नाही बोलू शकत. आपण फक्त एक गावातलं नागरिक आहोत. बाकी ठीक आहे, बघू पुढं आपण. भाई लोक आताच एक गोष्ट झाली का आता म्हणजे गावातले दोन दोन जण आता भेटले आम्हाला. तर आम-, आमचं कसं आता आमचे गावातले उपसरपंच सो-, सोबतच आहेत ना, तर त्यांनी काय केला, गावातले एक ग्रामसेवक आहेत ना त्यांना फोन केला आणि त्यांना सांगित-, त्यांना सांगितलं की आमच्या गावात अशी अशी परिस्थिती झाली, तर त्यांना जरा काहीतरी आपण मदत करू, कारण घरात पाणी घुसलं तर आता जेवणाची व्यवस्था कशी होणार ना त्यांना पण. तर त्यांनी निर्णय घेतला की आम्ही आता काय बाहेरून जेवण वगैरे मागू आणि त्यांना थोडीशी मदत करू. तर चांगली गोष्ट आहे का अशी पण काहीतरी अशा टाईमला तरी लोकांनी मदत केली पाहिजे. तर जरा भेटू पुढं आपण. बाई लोक आम्ही जरा आता थकलो पाणी बघून, तर आता या शरद भाऊचे दुकान आणायला आल्यावर जरा काहीतरी खायला घ्यायला. यो दीप आपला ढोलकी पथक आहे का, काय ऑर्डर असेल ना तर याला सांगू शकता तुम्ही वाजवायला. बाई अजून तर बारीक आहे, वाजवते भारी. काय काय घेता रे
विचार ना.
विचार बघू, आम्ही घेतल्यावर सांगतो काय असेल. लोक आम्ही आता आवरा सामान घेतला, आता जाता जाता खातो, तुम्हाला नाही दाखवणार, बघू पुरं. बाई लोक परिस्थिती अशी झाली काय पहिल्यांदा आवरा काम झालाय या बेकार का गावान सुद्धा पाणी आवरा वारलंय. गावान हा गावांच्या आतमध्ये एवढा पाणी कधी आला पण नव्हता. हे बघा आपला उपसरपंच बघायला आल्यान का कोणाच्या घरात कोण कसा काय प्रॉब्लेम काय झालाय का, सगळ्यांना विचारपूस करायला आल्यान. आता त्यांच्या घराच्या बाहेर पण पाणी आलाय, किती वाट लागली माहिती आहे. तेव्हा अजून एक पुढं पण घर आहे, म्हणजे आमचे चिचगाली बोलतात ते चिचगालचे इथंच घर आहे, तरी त्यांच्या घरानावर पाणी आहे. काही लोक हे बघ, यांच्या पण घरात पाणी आलं आता.
हम्म
पण त्यावेळी काय केलं, पाणी सगळं बाहेर उपसून काढला. हे बघ इथं पाणी दिसतंय, त्यावेळी मेहनत करून घेतली तर पर्याय नाही त्यांना पण.
चला बाबा जाता हो का, नंतर येता मग. देवी नाना लागेल.
भाई लोक आम्ही आले होता वज्राव आमचे, ही आमचा मामा देवी मामा.
खतरनाक एकदम. हे बघा इथून पण पाणी वाहत चाललंय. आता हे छोटासा म्हणजे आमच्या इकडं गणपती मंदिर आहे ना, गणपती मंदिरच्या इकडं जाणारा रस्ता आहे. बागांचा राजा असा आम्ही बोलतो. तर जास्त नाही इकडं पण हाय तरी आता इथून तरी आवरा पाणी जात नव्हता आवरे टायमाला. पाण्याचा स्पीड बघा गौरा आहे.
मित्रांनो, आम्ही आलो आता विकास भालेकर, विजय भालेकरच्या घराच्या बाहेर. त्यांच्या घराच्या बाहेर पण किती पाणी आलंय बघा.
भाई लोक, ही अशी गोष्टींपासून जरा सावध राहा, हे जास्त वाईट आहे. चावला तर वाट लावते तो, मारायला लागेल त्याला, पर्याय नाही. हे बघा काय रा अप्पो नुसता गावानच नाही आमचे, तर इकडं पण बघा हायवेला, हायवेची परिस्थिती बघा. ही आहे हायवेची परिस्थिती. आमची पण गाडी निघते का नाही काय माहिती. ही अशी झाली दशा. बाबा, ये फोर व्हीलर अशी चालले. हे बारीक पाणी झालंय का? ही अशी अवस्था झाली आता का कुठं जायचं ना कुठं नाही. बाबा बाबा, हे बघा कवऱ्या गाड्या. खाली गाडी जर बंद पडली ना, गाडी निघता निघता नको होल ना, इकडं गॅरेजवाला पण यायला नको, असं होणार आहे. चालले आम्ही जरा कसा गावान ज्यांचा प्रॉब्लेम झाले, घरात पाणी वगैरे घुसले ना, त्यांना कसं आता घरान काय बनवता येणार नाही. त्याच्यासाठी आम्ही जरा एक छोटीशी मदत म्हणून आम्ही हॉटेलवरून काहीतरी त्यांना जेवणासाठी घेऊन येणार आहे आता.
खबर लगाओ, खबर लगाओ, इसका कोई इधर एम एल ए को मंत्री नहीं है इस रोड का कोई वाली वारस नहीं है।
हाँ, कोई नहीं कर पाएंगे ये लोग, बस खाने का काम करते हैं और कुछ नहीं करते.
पंजाब अच्छा है,
कोई सरकार का नाम नहीं लेना चाहिए.
यहाँ का जो एम एल ए मंत्री सब खाने वाले हैं।
सही है, सही है भाई.
सही बात है कि नहीं बात है?
हाँ फिर
सब पैसों खाने वाले।
भाई लोग, आपला आता रस्त्यावरील आपला एक माणूस होता समजा, का त्याला रस्त्यावरती किती अडचण येते, त्यांनी शिव्या घालून समजा बोलला तो, म्हणजे त्याला किती राग आला असेल आपल्या सरकारवरती. एक एक विचार करण्याची गोष्ट आहे लोकांना, लोकांना नाही आपल्या सरकारला, का लोकांसाठी त्यांना सोयी सोयी सुविधा देण्याचा सोडून आपल्या स्वतःचा फक्त खिस्सा भरण्याचं काम करायचा झाला आहे लोकांचा.
बघू अजून पुढं आपण. आता मी पण चालल्या चालत खार्डीला, मदत करायची आहे पण आमचीच वाट लागली वाटतं, असं वाटतंय. अरे पाण्याशी आम्ही आल्या, विचार करा आमची बुलेट बंद भरलेली, ती पण जशी जशी धक्का मारून काढली बाहेर. शेवटी गाडीवाल्याला पाठवला पुढं ना, मी आले आता मागं मागं चालत. बाई लोक बघा याची गाडी बंद पडली रस्त्याला.
आगी बघाय
आता हे बाई लोक धक्का मारताना पण ती गाडी त्यांची चालू होईल का नाही काय माहिती. बघू पुढं, ये गाडी बंद पडली. कवऱ्या तर गाड्या या बघा, इकडे गाड्या बघा काही जशा झाल्या. ही एकाने इथे एक गाडी ठेवले, इकडे या गाड्या. हा
तू बाईक जाते का इथून?
बाईक जायला जायला इकडे धक्का मारून थकल्या,
कोणत्या साईडचे आला तू?
कोपऱ्यांच्या जायला लागला आपल्याला. ते बस टाकली बाई लोक बघा. हे आपला नागल्याचा शेट माणूस. बाजू बाई लोक जाम रिस्क घेऊन चालले आम्ही, जाम म्हणजे जामच रिस्क घेऊन चालले. इकडे गाड्या बघा इथे थांबल्या, या आवऱ्या गाड्या इकडे थांबल्या ना का. यो खार्डी गाव, खार्डीची पब्लिक. बाई लोक आम्ही पोहोचल्या होता खार्डीला, हे चायनीज वरती. हे आपला चायनीज आहे, त्यांना थोडी मदत केली पाहिजे गाववाल्यांना. बाई लोक येता येता बघा इथे चप्पल पण तुटली माझी. याला काय काय होतंय आली. गाईज आम्ही आता आलेलो पायाला. आता पायाला आम्ही ऐकला पायाला पण जाम पाणी झालेला, पण ते आता असं झालं का आम्ही आलो ना पाणी आटला, कारण त्या बागेवर भरती आली असेल ना म्हणून चालता जास्त पाणी. हे अजून गाऱ्या येतात, गाऱ्या येतात म्हणजे येतीलच, रस्ता कुठे येणार. अरे पाण्याच्या चालल्यान आम्ही पण अजून घराने पोचलो, हे अजून ट्रॅफिक लागले. मित्रांनो आपले गावाचे उपसरपंच गावकीच्या लोकांना मदत करण्यासाठी धावत आहेत. आपल्या ग्रामपंचायततर्फे जरा आपल्या गावातील म्हणजे ज्यांचा घर बुरीत झाल्यांना त्यांना जरा मदत करायला घेतले. गाईज बघा आम्ही आता रात्रीच्या टाइमला चालले आहो मुकादम आलीन यो नंदूबाई या आम्ही याच्या या पुष्टावर बसून चालले आहो. बघा यांच्या घरात कवरा पाणी बघा. बाई लोक बघा आवरा रातचे मी आले आहो यांच्या घरात पाणी बघा, ऑलरेडी आवरा पाणी झालेला होता. हे ओलावा दिसतंय ना.
यो आपले दुर्ग्याबाईचे घरा आम्ही आलो आता मदत करायला. तर गाईज नक्कीच आम्ही आता व्हिडिओ बनवली, म्हणजे आपल्या उपसरपंचाच्या जोडीलाच बनवली. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे का आम्ही व्हिडिओ अशासाठी नाही बनवली का आम्हाला फक्त व्ह्युअर्स भेटला पाहिजे. आजच्या व्हिडिओमधून आम्हाला या दाखवायचा होता का गावातील समस्या दाखवायच्या होत्या. काही लोकांनी आम्हाला कमेंट केली का तू फक्त स्वतःचा व्ह्यू वाढवण्यासाठी व्हिडिओ व्हिडिओ बनवतो, तर असा काही विष- विषय नव्हता आमचा. म्हणजे आमच्या जोडीला उपसरपंच पण होतं, म्हणजे त्यांनीच आम्हाला सांगितलं का चला आपण आपल्या गावातील काहीतरी कोणाला काही त्रास होत असेल तर त्यांना बघू. आणि त्यांनी अशी पण हे विषय टाकला का आपण त्यांना मदत पण करू. तर अं, नक्कीच तुम्हाला चांगली वाटली असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्ही कमेंट करून बोलू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.